आज आपण नवरात्र स्पेशल खमंग असे राजगिऱ्याचे थालीपीठ पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी दीड वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. दीड वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन चमचे दही घालायचं आहे. या ठिकाणी मी आंबट दह्याचा वापर केलेला आहे म्हणून दोन चमचे दही वापरलेलं आहे. तुम्ही जर आंबट दही वापरणार नसाल तर एक वाटी भरून दही घातलं तरी या ठिकाणी चालणार आहे. दही घातलं की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर इथे मी एक चमचा भरून मिरची घातलेली आहे, मिक्सरला बारीक करून घेतली होती. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि या ठिकाणी मी दोन उकडलेले बटाटे घेतले होते साल काढून. आपल्याला बारीक किसणीने हा बटाटा किसून घ्यायचा आहे. तरी ते पाहू शकता तुम्ही, मी दोन्हीसुद्धा बटाटे किसून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. लगेच पाण्याचा वापर करू नका, आपण बटाट्यामध्ये आधी हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ हे मळून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ मळून घेते. आज आपण अगदी अप्रतिम चवीचं राजगिऱ्याचं थालीपीठ पाहणार आहोत. नऊ दिवसामध्ये उपवासाला काय करायचं समजत नाही, त्यामुळे असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे थालीपीठ बनवले ना तर अगदी अप्रतिम चवीचे होतात. तरी ते पाहू शकता मी पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून तेल घालायचं आहे. वरतून तेल घातलं आणि परत हे पीठ मळून घेतलं की आपले थालीपीठ छान असे खमंग होतात. तरी ते पाहू शकता मी पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. आपल्याला पाण्यामध्ये हा रुमाल भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत थोडंसं पाणी लावायचं आहे आणि थालीपीठ छान असं पातळ आपल्याला थापून घ्यायचं आहे. इथे मी चपाती एवढा उंडा घेतलेला आहे थालीपीठाचा आणि छान आपल्याला पातळ असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता छान असं पातळ थालीपीठ मी थापून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे मध्ये होल पाडायचं आहे. तर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर आपण जे थापलेलं थालीपीठ आपल्याला तव्यावरती घालायचं आहे. इथे पाहू शकता आधी मी हातावरच हे थालीपीठ काढून घेतलेलं आहे, त्यानंतर तव्यावरती घातलेलं आहे. त्यावरती आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे आणि एका साईडनी छान असं आपल्याला खमंग हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे.
तर इथे पाहू शकता एक साईड छान अशी भाजलेली आहे. तर आपण पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं खमंग हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. हे थालीपीठ बनवण्यासाठी खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट दहा मिनिटात तयार होतात. हे थालीपीठ बनवले तर कोणती भाजी करण्याची सुद्धा गरज पडत नाही, तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर दुसरी साईड पलटी केल्यानंतर इथे मी परत थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि दुसऱ्या साईडने खमंग असं भाजून घेतलेलं आहे. पाहू शकता थालीपीठांना रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि छान असं आपले थालीपीठ भाजलेलं आहे. तर चला एका साईडला हे थालीपीठ काढून घेते. तर अशाच पद्धतीने इथे मी दुसरं सुद्धा थालीपीठ करून घेतलेलं आहे. तर ते सुद्धा आपण तव्यावरती घालूया आणि दोन्ही साईडनी छान आपल्याला खमंग असं हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही मी दुसरं सुद्धा थालीपीठ छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. तर मस्त आपले राजगिऱ्याचे थालीपीठ तयार झालेले आहे. तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.